नमस्कार मित्र हो, आज आपण चौधरवाडी केसरी जे मैदान होणार आहे विंचुर्णी रोडला, तर मदने वस्तीवर, तर त्या मैदानात आहे आपण. आणि त्या मैदानात आता साधारणतः सत्तर टक्के मैदानाचं काम पूर्ण झालेलं आहे. दुसऱ्यांदा परत एकदा फरांडी मारून काम चाललेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये परत दिसेलच. तर आपण समक्ष आयोजन टीम आहे आपल्या समवेत. नमस्ते भैया, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्ते. माझं नाव सनी अशोक करचे, मी चौधरवाडीचा आहे. चौधरवाडीचं मैदान आपण इथं घेतलेलं आहे.
बरं, म्हणून चौधरवाडी केसरी हे नाव ठेवले.
हां, म्हणून चौधरवाडी गावाच्या नावाने आपण मैदान भरवलेलं आहे.
तर आता मला पुन्हा एकदा सांगा की हे मैदान किती तारखेला, केसरीचं नाव काय आणि आदत का ओपन?
हे मैदान चौधरवाडी केसरी दोन हजार सव्वीस हे सत्तावीस तारखेला मैदान होणार आहे.
सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस.
हां, हे आदत एक आदत एक बैलाचं मैदान आहे.
आणि बर, ह्या मैदानाचं लोकेशन सांगा मला, म्हणजे फलटणकडून कसं,
फलटणपासून गिरवी नाक्यावरून अं, सजाई गार्डन, सजाई गार्डी प गार्डनपासून सरळच रस्ता आहे, विंच विंचुर्णी रोड, मदने वस्ती.
म्हणजे विंचुर्णी रोड, मदने वस्ती. बर, म्हणजे कुठूनही आलं तर म्हणजे त्या जुन्या मैदानाकडे जायचं नाही, डायरेक्ट समोर यायचं.
सरळ यायचं. हां, सरळ सरळ यायचं समोर.
ओके. आता ह्या मैदानाचं प्रथम बक्षिसापासून शेवट बक्षिसापर्यंत बक्षीस सांगा.
पहिले एकाहत्तर हजार, दुसरं एक्कावन्न आहे, एकतीस आहे, एकवीस आहे, पंधरा आहे, अकरा आहे, सात आहे. परत आपल्याकडे क्वार्टर फायनल आहेत. प्रत्येकी क्वार्टर फायनल गाडा मालकाला दोन दोन हजार रुपये. मेगा फायनल पण आपण ठेवलेला आहे, त्या प्रत्येकी एक एक हजार रुपये.
म्हणजे सात त्रिक एकवीस, एकवीस दोन बेचाळीस बैल मालक.
बेचाळीस गाडा मालकांना गुलाल भेटणार आहे आपल्या मैदानात.
आणि ह्या मैदानाची प्रवेश फी
प्रवेश फी आठशे रुपये.
आठशे रुपये राहील.
हं.
बरं, त्याचबरोबर आता मला सांगा काय होतं, आदत मैदान आहे, कुठलं मैदान असलं तरी आणि रितसर मैदान फलटण तालुक्यातलं एकदम मैदान चांगले होत्या, सुसज्ज मैदान असतं, त्यामुळं गा गाड्या भरपूर येतात.
तो विषय
तर गाड्या जर भरपूर आल्या तर ह्यामध्ये बक्षिसामध्ये वाढ होईल,
हं. होईल ना गाडा हो मला हे होईल.
बक्षिसामध्ये वाढ होईल.
हं.
मित्र हो, आयोजकांचं म्हणणं आहे की गाडीच्या संख्येमध्ये वाढ झाली तर बक्षिसामध्ये नक्कीच वाढ होईल. तर आता बाई आम्हाला सांगा, तुम्ही सांगितले की बाबा गाड्यांची संख्या वाढली तर बक्षीस वाढवणार, बरोबर आहे.
बक्षीस वाढवणार.
त्याचबरोबर मला सांगा की जे बैल मला गुलालात राहणार आहेत त्यांना प्रत्येक सन्मान चिन्ह आहे?
हो, प्रत्येकी सन्मान चिन्ह आहे. क्वार्टर फायनलला सन्मान चिन्ह आहे आणि फायनल चिन्हला तर आहेच आहे.
हा, तर प्रत्येकी दोन ढाले.
दोन ढाली प्रत्येकी.
बरं, त्याचबरोबर आता मला सांगा की ह्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे
हा, झालेली आहे नोंदणी चालू.
आणि ते किती तारखेपर्यंत असेल?
आता बघा सव्वीस तारखेपर्यंत नोंद आहे आपली, सहा सहा वाजेपर्यंत.
बरं, आणि सत्तावीस तारखेला मैदान आहे सकाळी,
सत्तावीस तारखेला मैदान आहे. सकाळी सकाळी नाही आहे नोंद.
मैदान सकाळी किती वाजता?
मैदान साडेआठ वाजता चालू होईल.
साडेआठ वाजता. मग नोंद सव्वीस तारखेला संध्याकाळी किती वाजेपर्यंत आहे चालू?
एक सहा सात वाजेपर्यंत नोंद आहे फक्त.
आणि लॉट
लॉट नऊ वाजता निघतील.
संध्याकाळी लॉट लाईव्हमध्ये असतील.
संध्याकाळी नऊ वाजता लाईव्हमध्ये असतील.
मग ह्या मैदानासाठी लाईव्ह यूट्यूब चॅनल कुठला आहे?
S T C live.
बरं. आणि ह्या मैदानासाठी झेंडा पंच कोण आहे?
Kalidas Appa Ghate.
बरं. ह्या मैदानासाठी समालोचन कोण कोण करणार आहे?
ते प्रवीण घाटे आणि मयूर तळेकर.
बरं. त्याचबरोबर ह्या मैदानाची संपूर्ण निकालाची जबाबदारी कोणाकडे आहे?
अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य व फलटण तालुका ह्यांच्याकडे राहणार आहे. आणि मैदान हे रिक्सर, फलटण तालुक्याचं मैदान म्हणलं की रिक्सरच, त्यामध्ये काही विषय नाही. आमची स्वतःची बी गाडी आम्ही व्यवस्थितच, म्हणजे जे काय ते नियमानेच पळवणार आहे, की असं नाही की दुसरीकडं होते त्याप्रमाणे अजिबात नाही. अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेच्या ते ताब्यातच मैदान दिलेलं आहे आपण. थांबा थांबा.
भाई, आता तुम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं नाव घेतलं, त्याचबरोबर मी विचारतोय की महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघटना ह्यांच्या नियमाटीनुसार मैदान असेल?
हो.
बरं. त्याचबरोबर आता काय माझ्या समक्षच पाहणी करण्यासाठी अधिकारी बी आले होते, त्यामुळं प्रत्येक खात्याचे शासकीय अधिकारी हे मैदानात येऊन पाहणी करून गेले?
हो, अधिकारी येऊन गेले. हो, गेले. आता
ओके. ह्या मैदानाच्या आसपास कुठली धोकादायक परिस्थिती आहे का?
धोकादायक परिस्थिती अजिबात नाही आहे, त्यामुळे तर आम्ही हे निर्णय घेतलेला आहे. कारण सरांचं आम्हाला असं मार्गदर्शन आहे की बैलगाडी मालकाचं नुकसान व्हायला नको, कारण मागच्या वेळेस एक अपघात ठरला होता तिकडं झाला होता, त्यामुळं आम्ही मैदान एकदम पाहूनच घेतलेलं आहे व्यवस्थित.
एकदम पटांगणात माल राहणार आहे,
एकदम चाळीस एकर पुढं जागा आहे थांबण्यासाठी, कुठं विहीर नाही, कुठं काय नाही, तलाव नाही, काय नाही, भरपूर जागा आहे.
भरपूर जागा आहे. ओके. मैदानाची शासकीय परमिशनची प्रोसेस जवळ आली
झालेली आहे, अंतिम टप्प्यात आहे, झालेली.
अंतिम टप्प्यात, त्यामुळेच मगाशी आज अधिकारी आहेत.
हो, आज भेटेल परमिशन.
ओके, ते मिळेलच. बरं. शिवाय आता ह्या मैदानाचं मी लोकेशन बी पाठवलेलं आहे.
हो.
ओके, धन्यवाद. मित्रो, आपल्या समवेत तात्या पैलवान गिरवी यांचा भोंड्या सोना पळतो, ते प्रसिद्ध बैल मालक तात्या पैलवान आहेत. नमस्ते पैलवान.
नमस्ते.
आता ह्या मैदानाचे सुरुवाती आखणी करण्यापासून तुम्ही आहे हां, तर मला सांगा, आता हे मैदान घेत असताना तुम्ही टेपने बरोबर मोजून घेतले?
हो, आहे की. चारी बाजू आधी फिक्स केल्या मैदानाच्या आणि चारी बाजू फिक्स केल्यानंतर लांबी रुंदी मोजून व्यवस्थित सोळा फुटाचा तास टाकले.
बर. सोळा फुटाचा तास मोजून टाकले.
हो.
आणि हे तुम्ही काय प्रत्येक तासासाठी हे काय काठी काढून दिली होती का?
हा, ती सोळा फुटाची काठीच आहे.
म्हणजे ड्रायव्हरने टेप टाकण्यापेक्षा हे काठी मोजायची.
काठी मोजायची आणि तास टाकायचे.
एक जणांनी काठी हातात घ्यावं तुम्ही पहिलवान. हां
आता सहा फूट उंची आहे त्यांची, हातवर केला आहे त्यांनी.
हां, काठी किती फूट आहे?
<laughs> सोळा फूट आहे.
बर, म्हणजे सोळा फूट आतलं अंतर आहे तासाचं.
हा,
आणि तासांची लांबी किती?
टोटल आठशे सत्तर फूट.
म्हणजे आठशे तो सत्तर फूट लांबी आणि सोळा फूट रुंदी.
हा, रुंदी.
तास टाकून थोडं अर्धा फूट कमी होईल.
हा, कमी कमी झाला असेल.
आणि अं, फाटी थोडीशी उराडे.
न थोडीशी म्हणजे सगळी तासं एकसारखी आहे ती नॉर्मल उरा उराडे.
नाही, पण एकदम पाळण्यासारखी उराडे, एक लेवल उराडे.
एक उराडे आदत वासरांना पळण्यायोग्य फाटे.
हा, टप्प्याटप्प्यात आहे.
आता मला सांगा, जर समजा तुमचा आदत खोंड असेल तर त्यावेळेस ह्या ह्या मैदानात पाळण्यासाठी तुम्ही काय विचार करा?
हा, येच आवर्जून यायचं ह्या मैदानाला पळायला.
हं.
रानच वासरांचं तयार केले सगळं कटनाचं रान, नॉर्मल उराटी, कुठं खड्डा नाही, खडा नाही, खोडा नाही, काय नाही, काय नाही.
होय ना? आणि मी मगाशी बघितलं, ही दोन मुलं होती ना, म्हणजे अजून दोन दोन चार होती की सगळी खडं वेचत होती.
हो.
म्हणजे कुठं आधीमध्ये खडा दिसतोय तर ही ट्रॅक्टरच्या वेळेस फार फराने मारते ना, तर कुठं खडा दिसला की ते वेच.
हां हां, वेचत होती हे.
आता हे सगळं खडा सुद्धा इथून त्यांनी पोरांनी काढले.
हो,
म्हणजे तरुण पिढी सुद्धा त्यामध्ये लगेच सहभागी आहे.
हाय, सक्रिय आहे.
तर आता मला सांगा, तुम्ही एक बैल मालक म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम बैल मालकांना इथं नोंदी संदर्भात आणि येण्यासंदर्भात काय आवाहन करा?
मी एकच आवाहन करेन महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना, या मैदानावर कोणाला अन्याय होणार नाही. रान पळायला एक नंबर आहे आदत वासरांच्यासाठी आणि सगळ्यांनी भरपूर नोंद करून मैदानाला सहकार्य करावं हीच विनंती.
मित्र, उद्या आता विंचुर्णी गावात मधने वैस वस्तीवर मैदान होते, तर ते मैदानाचे सहमालक आपल्याबरोबर पैलवान आहेत. मैदान आहे विजू अण्णा मदने त्यांचे बंधुराज आणि आपल्या समवेत त्यांचे पुतणे आहेत. नमस्ते भैया.
नमस्ते.
तर आता हे मैदान तुम्ही मैदानासाठी दिलं, शेती रान, बरोबर आहे? तर मैदान करण्या अगोदरचं तुमचं हे पटांगण मैदान आणि आता तयार झाल्यानंतर तास, हे कसं काय फरक वाटतोय तुम्हाला?
पहिले ह्या मैदानात ह्या रानात तुमचे झाडच होती.
हां,
आता रान पळण्याजोगं बैलांना आदत वासरानंतर पळण्याजोगं चांगलं झालं आहे आणि पल्ला बी बऱ्यापैकी आहे आणि रान चांगलं आहे. समजे कठीणच माळाचं रान आहे.
सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि फलटण तालुक्यातल्या बैल मालकाकडून पहिल्यांदा तुमचं अभिनंदन, आभार की की तुम्ही जागा उपलब्ध करून दिली.
हां,
आणि तुम्हाला असं वाटलं का इतकं सुसज्ज मैदान दिसतंय, म्हणजे होईल असं पहिल्यांदा?
नाही वाटलंच नव्हतं कधी बरं का. तर समजे नुसती झाडच होती, बारीक बारीक झाडं आणि दगडं आणि धोंडं लय होती, त्यामुळं वाटलं नव्हतं असं मैदान होईल म्हणून. पण मैदान एक नंबर झालं आहे, एक नंबर नाही.
एक नंबर मैदान झालं. धन्यवाद. मित्र, आपला समेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका आणि त्या फलटण तालुक्याचे अध्यक्ष रोहित सर आहेत आपलं. नमस्ते सर.
नमस्ते.
आता तालुक्यात मैदान असेल तर कुठल्याही मैदानात प्रथमतः सगळं मार्गदर्शन तुमचं असतं आणि मैदानाला पहिल्या दिवसापासून शेवट होईपर्यंत तुम्ही असता. तसंच ह्या मैदानात तुम्ही पहिल्यापासून आहे. तर आता हे मैदान कसं तुमच्या नजरेतून तयार झालं?
आता या मैदानाचं काय झालं, सनीबाई याचा आमचा फोन झाला होता साधारण मागच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये की मैदान घ्यायचं आहे. तर आम्ही मैदानाचं नियोजन बरड या ठिकाणी केलं होतं.
परंतु त्यानंतर विजू अण्णांशी चर्चा झाली. अण्णांशी चर्चा झाल्यानंतर अण्णांनी सांगितलं की फलटण तालुक्याचे भाग्यविधाते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं रान आहे इथं, तर त्याच्या जोडीला आपलंही क्षेत्र आहे. दादांनी आम्हाला त्यासाठी मागं सूचना दिल्या होत्या, बैलगाडी क्षेत्रासाठी जर क- जागा नसेल तर केव्हाही आपल्या या क्षेत्रामध्ये फाट्या टाका. विशेषतः फलटण तालुक्याचे भाग्यविधाते खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि विजू अण्णाचं मी सर्व बैलगाडी मालकांच्या वतीनं आभार मानतो, कारण त्यांनी हे आपल्याला मैदान उपलब्ध करून दिलं. आणि हे मैदान आम्ही फलटण तालुक्याचं एक हक्काचं बैलगाडी चालकांसाठी मैदान या दृष्टीनं आम्ही मैदान तयार करत आहे. आत्तापर्यंत जवळजवळ माझे सात ते आठ हेलपाटे झालेले आहेत मैदानावरती, की आपण हे मैदान महाराष्ट्रातलं एक नामांकित मैदान. आता पहिले तो आम्ही फाटी तयार केली होती जाधववाडीची, एक फलटणकराची हक्काची फाटी, त्या फाटीपेक्षाही उत्कृष्ट फाटी कशी तयार करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही चाललो आहे. कारण हे कायमस्वरूपी फलटण तालुक्याचे मैदान या फाटीवरतीच आपल्याला इथून पुढं पाहायला भेटतील.
आणि एक नंबर आता त- तास केलेले दिसतेत मला, पण तुमच्या नजरेतनं कसे तास आहे ते बैल मालकाला काय सांगाल?
रान आपल्याला आवाडव्य भेटलेलं आहे, त्यामुळं आपण टाकतानाच बारा फाट्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर आतमधील अंतर आपण सोळा फूट घेतलं आहे, जेणेकरून एका तासात म्हणजे तुम्हाला पाहायला भेटेल एका तासात दोन गाड्या एका वेळेस पळतील, एवढी मोठी आवाढव्य ही आहे, जेणेकरून संघटनेला बी निकाल देताना काय अडचणी येऊ नाहीत. त तसेच आता हे रान आपल्याला आदत आणि ओपन या दोन्हीसाठी हे करता येईल. आता काय बरडची फाटी होती, आपल्याला त्या ठिकाणी अडचणी होत्या की आपण त्या ठिकाणी ओपनचं मैदान घेऊ शकत नव्हतो, फक्त आदतचीच मैदानं, म्हणजे आयोजकाची इच्छा असून बी आपल्याला ते आदतचीच मैदानं तिथं पल्ला वगैरे या गोष्टीमुळे आपल्याला करावी लागत होती. पण आता या ठिकाणी निकाल रेषेपासून एक किलोमीटर पुढं आपल्याला अजून मोकळं पटांगण आहे. आपल्याला कितीही अंतरावरती आपल्याला काय करता येते, अंतर वाढवता येईल. तसेच पावसाळ्यामध्ये या ठिकाणी ही होईल. आता सध्या आपण पाहायला गेलं तर बघा खाली रान एक तीनशे साडेतीनशे फूट काळवाटाचं रान आहे, तिथून पुढं हळूहळू हळूहळू थोडंसं चढाचं आणि कटणाचं रान आपल्याला पाहायला मिळतं.
काळी माती असली तर ती बी कठीण आहे.
नाही नाही कठीण आहे आणि आम्ही तशी पाणी मारून ते सगळी व्यवस्था करणार आहे, त्याची काय काळजी करणार. फलटण तालुक्यात आता तुम्ही पाहिलं असेल संघटनेच्या सूचना असतील, आम्ही बऱ्यापैकी पाणी मारून रोलिंग करून जिथं आवश्यकता असेल त्या सर्व गोष्टी केल्या जातील.
आता तालुका कमिटी, राज्याची कमिटी जर आहेत आणि त्यामुळे मैदानात कुठल्याही त्रुटी राहणार नाहीत, पण तरी सु- सगळे हे नियम अटीनुसारच असेल.
बरोबर. फलटण तालुका हा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य तसेच अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे आणि सचिव विलास पैलवान यांच्या मानणारा फलटण तालुका आहे. आणि जी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची नियमावली असेल तीच कायमस्वरूपी फलटण तालुक्यात आपल्याला पाहायला भेटली. आजपर्यंत एकही मैदान संघटनेच्या विचाराला डावलून फलटण तालुक्यात झालेलं नाही आणि इथून पुढे बी होणार नाही. याची आम्हाला फलटण तालुक्याला म्हणजे फलटण तालुका अध्यक्ष या यांनी मला म्हणजे माझं म्हणणं आहे की इथून पुढं असं एकही मैदान फलटण तालुक्यात आपल्याला होणार नाही, झालंही नाही आणि होणार बी नाही.
बरं. आ- आता काय होतंय, प्रत्येक ठिकाणी आदतचं मैदान कुठं दुसऱ्याचं मैदान पळते, ओपनचे मैदान कमी आता परत चालू झाले, पण ओपनला व्यासपीठ अ, कधी निर्माण होणार आपल्याकडे?
शंभर टक्के आता आम्ही फेब्रुवारी महिन्यात फलटण तालुक्यात आपल्याला दोन ओपनची मैदानं पाहायला भेटतील. एक या फाटीवरती होईल आणि एक ढवळमध्ये अठरा तारखेला मैदान आपल्याला पाहायला भेटेल.
बरं, आता काय नियम अटी आपण अगोदर पुकारतोच आणि ते पुकारले जातील, त्यात अ, मी परत परत घेत नाही कारण नियम अटी त्या सेम असतात.
आता महत्त्वाच्या नियमाटी काय आहे, निकाल हा जो अवयव पुढं असेल त्याच्यावर राहील.
हं.
इथं लॉबी टचला निकाल राहील, परंतु बैलाचा पाय किंवा चाक तासाच्या पलीकडे गेलं तर त्याला निकाल दिला जाणार नाही.
नाही.
खाली पट्टीचा निकाल आहे, पट्टीवरती पाय असेल तर निकाल दिला जाईल, पण पट्टीच्या पुढं चाल सुट्टी मेकरचा किंवा बैलाचा पाय असेल तर निकाल देणार नाही. म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांची जी नियमावली असेल ती ज्या मैदानात लागू केली जाईल. तसेच आमचे एकोणीस तारखेला फलटण तालुक्याची बैलगाडी मा चालक मालकांची मीटिंग झाली, तर त्या मीटिंगमध्ये याच्या व्यतिरिक्त काय निर्णय घेण्यात आलेले आहेत की सत्तावीस तारखेच्या मैदानापासून फलटण तालुक्यातील कोणत्याही मैदानामध्ये पैसे पुकारण्याला बंदी घालण्यात आलेली आहे.
बर. ओके.
हा फलटण तालुक्याच्या वतीने निर्णय घेण्यात आलेला आहे आणि जो समालोचक या मैदानामध्ये पैसे पुकारेल त्याला फलटण तालुक्यात कायमची बंदी घालण्यात येईल.
अच्छा, म्हणजे हे अ, सर्वसामान्य बैल मालकाच्या हिताचा अ, तुम्ही निर्णय घेतलेला आहे.
नाही ना, बरोबर आहे ना. कारण काय होतं आहे, बऱ्याच मालकांची अशी पंचायत होते, सर्वसामान्य गाडी मालकाची. मोठे मोठे गाडा मालक हजारोची बक्षिसं पुकारतात, मग खिशात पैसे नसले तर कोणाच्या खिशातून शंभर रुपये, दुसऱ्याकडून दोनशे घेऊन ते लाजं गाजं त्यांना ते पुकरावे लागतात.
लाग
परिस्थिती नसताना का कसे तरी ते मैदानाचं गाडं भाडं भरून किंवा गाडीचं भाडं भरून किंवा पायऱ्याचं काही गोष्टी करून सर्वसामान्य बैलगाडी मालक येत असतो. पण आता काय होतं आहे, जे जगात रीत चालू आहे त्या पद्धतीने सर्वसामान्य बैलगाडी मालकाला बी पुढं जावं लागतंय. बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय की पैसे पुकारले की प्रसिद्ध प्रसिद्ध बैलगाडी मालक होतोय आणि पैसे नाहीत पुकारले की त्याचे बैल फायनलमध्ये राहून बी, आता ही शोकांतिक आहे, आपण नेहमी अंधारातल्या बैलाची हे घेता, पण असे बरेच बैलगाडी मालक आहेत, नवीन आहेत, एक नंबर करून बी त्यांच्यापर्यंत बाईटसाठी किंवा कोणत्या मैदानात नाव घेत नाहीत.
हा.
आता मला एक आठवतंय, पुसेगावला मागच्या वर्षी, बहुतेक पुसेगावलाच मागच्या वर्षी असेल, सांगली भागातली एका गाडीने नंबर केला होता.
हं.
आज बैल ते पळतात पण कोणतेही समालोचक त्या बैलाची नावं घेत नाहीत, नाम उल्लेख होत नाही.
नाम उल्लेख होत.
म्हणजे हे एक शोकांकित आहे. त्या बैलांनी काही तर घडवून दाखवलं आहे. एवढ्या नामांकित मोठ्या मैदानात त्यांनी एक नंबर करूनही आज बऱ्याच ठिकाणी समालोचक अशा बैलांची नावं घेत नाहीत. आणि जे पैसे पुकारणार आहेत त्यांचे प्रसिद्ध बैलगाडी मालक आले, त्यांचा हिंद केसरी आला, त्यांचा महाराष्ट्र केसरी आला, मग आता ते बैल कोणतीत, ते बैल आपल्याला दिसत नाहीत का? त्यापेक्षा हा दुजाभाव होण्यापेक्षा फलटण तालुक्याच्या सर्व बैलगाडी मालकांच्या विनंतीने, संघटनेने नाही, हे बैलगाडी मालकांच्या मीटिंगमध्ये झालेल्या बैलगाडी मालकांच्या विनंतीने हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
बरं, आणि ज्यांना बक्षीस द्यायचे त्याने गपचीप त्यांचे डायरेक्ट द्यायचं.
नाही, तुमचं आपल्या चालकावरती प्रेम आहे ना, तर तुम्ही जिथं नंबर टाकतात ना तिथं सहकुशीने त्याच्या हातात द्या ना. जे जाहीर आहे तुम्हाला पैसे ते द्यायचेतच, ते पुकरून द्यायचे काय, सर्वांसमोर तिथं त्या नंबर टाकताना तुम्ही पैसे, चालकाला बी आनंद वाटेल की बाबा माझ्या बै मालकाला माझा अभिमान आहे.
हां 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 ओके. हा सर निर्णय एकदम भारी घेतलेला आहे तुम्ही की जेणेकरून सर्वांना न्याय मिळेल.
नाही, आणि याचं काटेकोरपणे पालन बी होताना आपल्याला पाहायला भेटेल.
म्हणजे आता इथं फलटण तालुक्यातून सुरुवात झाली तर आज ते महाराष्ट्राभर ते नियम नक्कीच लागू होणार.
नाही, महाराष्ट्रात आता काय माहीत नाही आम्हाला बाकीच्यांना काय अडचण आहे, पण आम्ही तर त्याची सुरुवात केलेली आहे.
बरं. कुठं का असताना पण कुठल्या तर चांगल्या कार्याची सुरुवात कुठून होते ते आज तुम्ही केली.
नाही बाबा, मी पहिल्यापासून संघटनेत काम करणारा कार्यकर्ता आहे. ज्या ठिकाणी संघटनेला माझी आवश्यकता असेल त्या ठिकाणी मी तन मन धन ह्या तिन्ही गोष्टींनी संघटनेसाठी आयुष्यभर कार्यरत राहील. आणि ज्या काय जे काय उपक्रम बैलगाडी मालकांसाठी योग्य असतील ते आमच्या फलटण तालुक्यात निर्णय घ्यायला आम्ही कधी मागं पाहणार नाही. बघा, पहिला पहिली गोष्ट आपली पावती होती फिटनेस सर्टिफिकेटची, त्याच्यात बी आम्ही अग्रेसर होतो.
हां,
आता हे समालोचकांच्या पैसे पुकारणाऱ्या याच्यावरती बी आम्ही अग्रेसरच असणार आहे.
निश्चित सर, सर्व बैल मालकाकडून आपलं पहिल्यांदा आभार आहे, तुम्ही चांगला निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर आता मला सांगा, ह्या मैदानात आदतसाठी नोंदणी करण्यासाठी तुम्ही सर्व महाराष्ट्रातील बैल मालकाला काय आवाहन कराल?
आता महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांचा विचार करून आणि विशेषतः आदतचा विचार करून ही फाटी तयार केलेली आहे. फलटण तालुक्यात फाटी तयार करताना आम्ही ज जसे नवीन चेहरे पाहायला भेटतील. आता परडमध्ये आम्ही एक फाटी तयार केली होती, पण काय अडचणी असल्यामुळं परत नंतर दुसरीकडे फाटी टाकता आली आणि त्या फाटीवरती जवळजवळ चार पाच मैदानं झाली होती. प्रत्येक मैदानात नवीनच चेहरे पाहायला भेटले होते. तसं मी आज सांगतो खात्रीने की या मैदानात बी आपल्याला नवीन चेहरे पाहायला भेटतील, या पद्धतीची आपण ती फाटी तयार केलेली आहे.
निश्चित इथं सुद्धा नवीन चेहरे उदयास येणार.
हां, काय होते, बरेच नवीन बैलगाडी मालक आहेत, थोडंसं प्रशिक्षण कमी पडतं किंवा ह्या गोष्टी होतात, गाड्या तासाला लागतात. पण आवाढव्य फाटी टाकल्यामुळं आहेत ना नवीन वेग आहे बैलांना, वासरांना, पण थोडं प्रशिक्षणाला कुठंतरी ते कमी पडतात. अशा बैलगाडी मालकांसाठी इथं ही आवाढव्य फाटी, या फाटीमधून शंभर टक्के जरी काय नवीन वासरू आलं, सुट्टी जरी त्याला नाही समजली तरी बी बैल त्याला ॲडजस्ट करून घेऊ शकतो, एवढे आवाढव्य आपण फाटी टाकलेली आहे.
गाडी कशी इकडे तिकडे झाली तर बा- तासाच्या बाहेर जाऊ शकत नाही.
आता तुम्ही तर पाहताय या तासातून एका वेळेस दोन फाट्या संघ प दोन गाड्या संघ पळू शकतात, एवढी मोठी आवाढव्य फाटी आहे.
तर त्याबद्दल बी बैल मालकातर्फे मी तुमचे आभार मानेन की तुम्ही चांगली फाटी तयार करून दिलेले. आणि त्याचबरोबर आता अं, बैल मालकांनी तुमच्या ह्याला नोंद नोंद करून सहकार्य करावं. आणि बैल मालकांना मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की आयोजकांनी सांगितले, सरांनी सांगितले की गाड्यांची संख्या वाढली की बक्षीस वाढवणार, शंभर टक्के वाढवणार.
आणि मागच्या बाईटमध्ये आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पाहायलाही भेटेल की ज्या काय उणिवा होत्या त्या शंभर टक्के पूर्ण करत आहोत.
हां.
याच्यानंतर अजून तुम्हाला फायनल अपडेट दोन दिवसात परत बाईट पाहायला भेटेल की फायनल फाटीची काय आहे, की आता तर तुम्ही पाहिलेलंच आहे की आत्ता सध्यासुद्धा काहीच अडचण नाही, परंतु याच्यावरती बारीक हे सगळे खडे आहेत, हे बी आम्ही वेचण्याचं काम आता तुम्ही पाहिलेलं आहे, चालू केलेलं आहे. दोन दिवसात ते हे सगळं पूर्ण करून अजून तुम्हाला पुढचे अपडेट काय नॉर्मल दहा टक्के गोष्टी राहिलेल्या आहेत त्या बी तुम्हाला दोन दिवसात परत बाईटच्या माध्यमातून त्या पाहायला भेटतील.
बरं सर, जाता जाता अं, पुन्हा एकदा अं, त्या विषयाकडे येतो की नोंद होत असती, अं, कमी जास्त होईल नोंद, परंतु अं, आता परत काय काय आयोजक काय करतात की लाईव्हवाला आला नाही, समालोचक आला नाही, लॉट आता पाडाय नको, परत उद्या पाडू, अशा काय गोष्टी होतील का?
अशा काही गोष्टी या मैदानामध्ये होणार नाही. आजपर्यंत आमच्या फलटण तालुक्यात अशा गोष्टी झालेल्या नाहीत आणि त्या आम्ही होऊन बी देणार नाहीत. हे आयोजकांनी गावाच्या याच्यासाठी मैदान घेतलेलं आहे, पैसे कमवायसाठी हे मैदान घेतलेलं नाही. आता काय झालं, आमचा बॅनर पडल्यानंतर काय जवळपासच्या ठिकाणी नवीन बॅनर पडले. आमच्या आयोजकांशी चर्चा झाली, आयोजकांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं, सर आपण हे पैसे कमवण्यासाठी मैदान घेतलेलं नाही, कितीही जरी गाड्या आल्या तरी त्या मैदानामध्ये बक्षीसही दिली जातील आणि गाड्याची नोंद कितीही जरी झाली तर ठरलेल्याच तारखेला हे मैदान पार पडेल.
आणि लॉट हे आदल्या दिवशी पडतील.
हां, आजपर्यंत फलटण तालुक्यात पावसाचा व्यत्यय सोडून पावसाचा व्यत्यय सोडून एकही मैदान गाड्याची कमी नोंद झाली किंवा आजपर्यंत बैलगाडी मालकांनी उत्स्फूर्तच प्रतिसाद दिलेला आहे. कोणत्याच मैदानात फलटण तालुक्यात पाचशेच्या खाली कधी गाडी आली नाही, कारण बैलगाडी मालकाला माहिती आहे की फलटण तालुक्यात आपल्यावरती अन्याय बी होणार नाही आणि पळण्यासाठी एकदम उत्कृष्ट पद्धतीच्या फाट्या बी आपण तयार करून घेतो आयोजकांकडून.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुम्ही अ, एकदम चांगलं मैदान केलेलं आहे, त्याबद्दल पहिल्यांदा फलटण तालुका कमिटी आणि सगळे ज्येष्ठ म अ, बैलगाडीचे मार्गदर्शक आहेत, जसं की ताता तात्यापान उभा आहेत, अण्णा आहेत आणि आ- अनेक लोक आहेत की ते पडद्याआड आहेत.
नाही, फलटण तालुक्यातले सगळ्याच मोठे बैलगाडी मालक आहेत. आता अं, सोन्या तर प्रसिद्ध बैल आहे, आपण सर्जा बैलाचे मालक पाहिले, अं, अभिबाई अभि स्वतः इथं येऊन गेले पाणी करून, वारंवार त्यांचाही सल्ला असतो. तसेच अं, विजय मदने तर हे नाव जग जाहीर म्हणजे बैलगाडी क्षेत्रात सर्वांनाच माहीत आहे, तर त्यांचंही वारंवार मार्गदर्शन, त्यांचे बी दोन दोन तीन तीन हेलपाटे झाले आणि फाटी तयार करण्याचं काम स्वतः अं, सोन्या बैलाचे मालक तात्या पैलवानच करत आहेत. त्यामुळं त्यांना सांगायची काही गरज नाही की बैलगाडी मालकाच्या म्हणजे त्यांचे स्वतःच्या गाड्या पळणार आहेत इथं, त्यामुळं फाट्या कशा तयार करायच्या ते त्यांना सांगायची आवश्यकताच नाही.
तर ब- बरं झालं तुम्ही फाटीचा विषय काढला. तुम्ही पाठीमागच्या दोन दिवसात तास आधी न- नवसारलेली आणि आज आल्यानंतर तुम्हाला किती तो समाधान वाटलं ते सांगा मला.
हां,
तुम्ही आल्यावर तुमच्या चेहऱ्यावर समाधान तुम्ही बोलला.
नाही बरेच गोष्टी होत्या, थोड्याशा निकालाच्या पुढं दगड होते, तुम्ही आता ते पाहिले असतील, आम्ही ते सगळे काढून घेतलेले आहेत. जवळजवळ दीड दोन फूट आम्ही ते उकरून सगळे दगड खालून काढलेले आहेत. तुम्हाला मातीचे डिगबी दिसतील ते आज आज उद्या ते हवार करून त्याच्यावरती पाणी मारून सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या जातील आज उद्या. आणि तुम्हाला दोन दिवसात आहे ना फायनल परत एकदा की फाटी कोणत्या पद्धतीची तयार झालेली आहे, म्हणजे आम्ही नुसतं बोलत नाही तर आम्ही ते करून दाखवतो, या पद्धतीने तुम्हाला ते पाहायला भेटेल.
सर, तुम्ही <clears throat> एकदम मैदान एक नंबर केलेला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि ह्या मैदानाला शुभेच्छा असतील आणि मैदान असंच एक नंबर होणार आणि तुमच्या सर्वांची फलटण तालुक्यात साथ आहे, अखिल भारतीय बैलगाडी महाराष्ट्र संघाचे महाराष्ट्र राज्याची साथ आहे आणि अशीच साथ लाभो. आणि आता आपण इथं थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.